Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. लोहगाव येथे रमजान ईद निमित्त ईदगाह मैदान येथे नमाज अदा करण्यात आले. लोहगाव येथे रमजान ईदच्या पावन पर्वावर मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदान लोहगाव येथे जाऊन मौलाना मोबिन इमाम, नायब इमाम हाफिज जमीर व खलिबान मदिना मस्जिद, मुल्ला मस्जिद, मक्का मस्जिद या तिन्ही मस्जिदमधील मुस्लिम बांधव यांनी ईदगाह मैदान येथे जाऊन ईद नमाज 9 वाजून 30 मिनिटाला नमाज अदा करण्यात आली असून 900 ते 1000 मुस्लिम बांधव उपस्थित होते. रमजान ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ताडकळस बीट जमादार गणेश लोंढेसाहेब, पोलीस पाटील संजय कंसटवाड, लोहगाव उपसरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विनोद भैया लोहगावकर, राहुल मगरे, हरिभाऊ देशमुख, ज्ञानोबा पवडे, राजेश मुळे आदींनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी मुंजालाड. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.